बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur. महत्त्वाची माहिती मिळेल, त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
राजीनामा, राजीनामा, हटाव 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 हटाव, छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा
अरे हटाव हटाव,
छत्रपती संभाजी महाराज की
जय! अरे हटाव हटाव,
जिजाऊ!
हटाव हटाव, अरे हटाव हटाव, अरे या धोत्राचं करायचं काय? खाली मुंडी वरी पाय. अरे या धोत्राचं करायचं काय? खाली मुंडी वरी पाय. निषेध निषेध, जाहीर निषेध. अरे निषेध निषेध, जाहीर निषेध. खऱ्या अर्थानं ज्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन हे अठरा पगड जातीतले लोक राजकारण करतात, आम्हाला मान्य आहे की आमचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करता याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही. पण त्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करता आणि त्या छत्रपती शिवरायांबद्दल तुम्ही अपशब्द वापरता, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना तुम्ही गडकरी सोबत करता. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जो पण चंद्र आणि सूर्य आणि तारे आहेत तो पण छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त आमचे आहेत, आराध्य दैवत आहेत, महाराष्ट्राचं नव्हे तर अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहे. त्यांची तुलना कोणीही करू शकत नाही. इव्हन छत्रपती शिवाजी महाराज तुलना तुलना जर कोणाला करायची असेल तर कोणी करू शकत नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव द्वितीय आहेत. हे राज्यपाल कोश्यारीला आम्ही समजून घेता आलं पाहिजे. मान्य आहे, तुम्ही आज चांगल्या पदावर आहात, तुम्ही आज भगतसिंग कोश्यारी साहेब तुम्हाला चांगल्या गोष्टी आहे, तुम्ही आज राज्यपाल पदावर आहात, आमच्या याच्याबद्दल निष्काल आमचं काही नाही, आमचं म्हणणं काही नाही. महाराष्ट्रात तुम्हाला आमची शंभर टक्के जागा देऊ, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची आम्हाला शिकवण आहे की अठरा पगड जातीतल्या समाजाला घेऊन तळागाळातल्या माणसाला घेऊन समाजकारण करा, राजकारण करा. पण त्या जर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत असेल तर तुम्हाला महाराष्ट्रात जागा नाही आणि महाराष्ट्राचे शिवप्रेमी तुम्हाला जागा ठेवू देणार नाहीत. या धोत्रा साला महाराष्ट्राच्या बाहेर नक्कीच काढतील.
हटो हटो, निषेध निषेध,
आणि म्हणून आम्ही आज इथे निषेधसाठी, या धोत्राचा निषेध करण्यासाठी आज इथं आम्ही आलो आहोत. आम्हाला मान्य आहे की राज्यपाल आज त्यांच्या चांगल्या पदावर आहेत, आम्ही त्यांना अपशब्द वापरणार नाही, कारण इथं अठरा पगड जातीतली मावा दर्या खोडणी कड्यात पदातली पोरं आहेत. इथं कोणी शिवप्रेमी, सगळे शिवप्रेमी आहेत आणि अठरा पगड जातीतले ते मावळे आहेत. इथं पोरं आम्ही जमलोत. अशा जर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या यांना जर आम्ही गप बसू दिलो तर यांनी परत उद्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतात. मागाय झालं, सावित्रीबाई फुलेबद्दल सुद्धा अपमान शब्द वापरलेत, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वारंवार शब्द वापरतात. पण एक गोष्ट लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करता, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आम्ही या तुमच्या या न्यूजच्या माध्यमातून आम्ही नक्कीच सांगू, या आमच्या अठरा पगड जातीतल्या पोरांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच सांगू, जोपर्यंत हा भगतसिंग कोश्यारी त्याच्या पदाचा राजीनामा देणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. जोपर्यंत हा राजीनामा देणार नाही आणि याला जोपर्यंत हा महाराष्ट्रातून बाहेर काढणार नाही तुम्ही, तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आमचा मोर्चा निश्चितपणे चालत राहील, एवढं तुम्ही निश्चितपणे लिहून घ्या. जोपर्यंत या भगतसिंगचा जाहीर निषेध होणार नाही तोपर्यंत आम्ही इथे जाणार नाही, तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आज आमचा निषेध फक्त शांततेत आणि निषेध झालाय. जोपर्यंत जाहीरपणे पक्षाचा त्याचा पदाचा जोपर्यंत हा राजीनामा देणार नाही तोपर्यंत आम्ही इथं हलणार नाही. उद्या म्हणण्यापेक्षा काही दिवसात जोपर्यंत आम्हाला राजीनामा भेटणार नाही आम्ही निश्चितच रास्ता रोको आंदोलन करूया. तुम्हाला या सगळ्याच्या माध्यमातून सांगतो, मीडियाच्या माध्यमातून सांगतो, एवढं लिहून घ्या. कारण छत्रपती शिवाजी महाराज आमच्या खाली दैवत आहेत, आजही दैवत आहेत, उद्याही दैवत आहेत. तोपर्यंत आमच्यामध्ये रक्त आहे, तोपर्यंत आम्ही महाराष्ट्रात जिवंत आहोत, तोपर्यंत आमच्या दैवत हे फक्त छत्रपती शिवाजी महाराज आहेत, हे तुम्ही लिहून घ्या.
शिवाजी महाराजांचा जय जिजाऊ.